प्रिय मित्रांनो, आज रविवार आणि उपवास काळातील दुसरा रविवार आणि आजच्या दिवशी आपल्याला पहिल्या वाचनामध्ये एक सुंदर अशी घटना दिलेली आहे. परंतु आज आपण ह्या दुसऱ्या आठवड्यामध्ये हाच विचार करूया की शुभवर्तमानामध्ये आपल्याला एक मार्ग सांगितलेला आहे आणि तो मार्ग अनुभवणे किती आवश्यक आहे ह्याकडे आपलं लक्ष वेधलं जात आहे. आणि म्हणून आज प्रभू येशू ख्रिस्त हा पहिल्या अध्यायात पहिल्या रविवारी सांगितल्याप्रमाणे तो मोहावर विजय मिळवतो आणि मोहावर विजय मिळवल्याशिवाय माणसाला परमेश्वराचा साक्षात्कार होत नाही. आणि म्हणून ह्या दुसऱ्या रविवारी आपल्याला दाखवलेला आहे की प्रभू येशू ख्रिस्त हा कस ह्याचं कसं रूपांतर होतं आणि त्याला खरोखर तो देवासारखा कसा साक्षात्कार ह्या शिष्यांना होतो हे त्याला दाखवायचं आहे. म्हणून पहिली आणि दुसऱ्या रविवारची घटना एकमेकावर कशी अवलंबून आहे आणि जोडून आहे हे आपल्याला दाखवलेलं आहे. म्हणजे माणसाने मोहावरती विजय मिळवल्याशिवाय परमेश्वर त्याला दिसत नाही किंवा परमेश्वराचं वैभव त्याला प्राप्त होऊ शकत नाही. आणि म्हणून हे परस्पर संबंध आहेत. परंतु आपल्याला ह्या ठिकाणी आणखीन तिसरीही घटना पुढे दाखवलेली आहे आणि ती तिसरी घटना म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त त्यावेळेला शिष्यांना सांगतो आणि स्वतः त्या ठिकाणावरून येरुशलेमला जातो. पहिल्या घटनेमध्ये येशू अरण्यात जातो आणि येशू अरण्यामध्ये जेव्हा माणसाला मोह होतात आणि त्या मोहातून तो नंतर तिथे परमेश्वराला पाहू शकत नाही, म्हणून तो डोंगरावर जातो आणि डोंगरावर परमेश्वर त्याला भेटतो आणि परमेश्वराच्या सामर्थ्याने त्याचं रूपांतर जे होतं त्या रूपांतराद्वारे तो खरोखर स्वर्गीय वारस आहे ह्याची साक्ष तो देतो. परंतु त्यानंतर केवळ तिथे जेव्हा पेत्र त्याला सांगतो, प्रभू आम्हाला इथे खूप बरं वाटते, आपण इथेच राहू, मी आपणासाठी तीन तंबू उभारेन, एक तुमच्यासाठी, एक मोशेसाठी, एक एलियासाठी.
आणि त्यावेळेला येशू त्याला सांगतो, नाही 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 नाही, आपण इथे राहू शकत नाही, चला आपल्याला आता येरुसलेमला जायचं आहे. कारण येरुसलेमला त्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्ताला क्रूस घेऊन सगळ्या दुःखातून आणि वेदनेतून मृतातून त्याला जावं लागणार आहे आणि त्या मृत्यूशिवाय त्याला पुनरुत्थान लाभणार नाही अशी जणू काही तो साक्ष देतो. आणि म्हणून ह्या तिन्ही रविवारचा कसा एकमेकावरती कसा संबंध आहे तो दाखवण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. आणि ज्या वेळेला माझ्या प्रिय मित्रांनो येशू वर डोंगरावर गेला, कारण डोंगरावरती परमेश्वर भेटतो अशी त्या समाजाची एक परंपरा होती. आणि त्या ठिकाणी येशू जाऊन आपल्या शिष्यांना, तीन शिष्यांना बरोबर घेतो आणि तिथे प्रार्थना करतो. आणि त्या ठिकाणी प्रार्थना करीत असताना प्रभू येशूचं जे रूपांतर होतं त्यावेळेला येशू हा मोशे आणि एलिया ह्यांच्याबरोबर बोलत आहे असं दिसतं. मग ह्या ठिकाणी जे मोशे आणि एलिया आहेत त्याचा अर्थ हाच आहे की प्रभू येशू ख्रिस्त हा जुन्या करारात कसा आहे, म्हणजेच मोशेला परमेश्वराने दहा आज्ञा दिलेल्या आहेत आणि एलिया हा संदेष्ट्यांचा वारस आहे. आणि म्हणून आज्ञा आणि संदेश ह्या दोघांचा मिलाप देखील प्रभू येशू ख्रिस्तामध्ये झालेला आहे. आणि येशूने त्या सगळ्या आज्ञा पाळून त्याप्रमाणे तो जगला आहे, जगाला संदेश देण्यासाठी तो अवतरलेला आहे, हे देखील आपल्याला स्पष्ट करण्यात आलेलं आहे. म्हणून प्रभू येशू ख्रिस्त हा एलिया आणि संद-, संदेष्टे ह्या सगळ्यांचा किंवा मोशे आणि संदेष्टे ह्या सगळ्यांचा मिलाप येशूमध्ये झालेला आहे. तसा आपल्यामध्ये आपण आज्ञा पाळून त्या सं-, परमेश्वराचा संदेश आपण स्वीकारावा, नेहमी पश्चाताप करून आपल्या जीवनाद्वारे आपण परमेश्वराचा स्वीकार करावा हे अपेक्षित आहे. आणि म्हणून प्रिय मित्रांनो, तसं शिष्यांना हा एक दाखला होता की त्याने सुद्धा जाऊन हे जे सफरिंग आहे, जे दुःखाचं वेदनेचं जीवन आहे ते अनुभवल्याशिवाय त्यांना स्वर्गामध्ये प्रवेश नाही आणि म्हणून ते पुन्हा खाली जातात. हो माझ्या प्रिय मित्रांनो, तसा एक हा एक अविस्मरणीय असा दैविक क्षण आहे, कारण त्या क्षणातच त्यांना अनुभव येतो की खरोखर आपण देखील दुःख वेदना क्रूस सहन केल्याशिवाय पुढे आपल्याला स्वर्ग दिसणार नाही. या अनुषंगाने प्रिय मित्रांनो, येशू जणू काही ही त्यांच्या जीवनाची एक पोचपावती आहे असं आपल्याला इथे दिसून येतं. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आज देखील आपल्याला या अरण्यातून जाणे किती आवश्यक आहे हे देखील परमेश्वर या ठिकाणी आपल्याला स्पष्ट करून सांगत आहे.